साहेब, लोहा कंधार मतदारसंघामधून तुम्ही विधानसभा निवडणूक लढवणार आहेत का नाही असा प्रश्न आहे. कार्यकर्त्यांमध्ये खूप संभ्रम निर्माण झालेला आहे की तुम्ही दक्षिण मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात. नेमकं काय भूमिका आहे?
असं आहे की मी लोकसभेची निवडणूक पहिल्यांदा लढलो आणि लोकसभेची निवडणूक जिंकली. त्यानंतर झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये लोकसभेत माझा पराभव झाला. पराभव झाल्याच्या नंतर पक्षश्रेष्ठींनी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची मला सूचना केली. माझ्यासमोर पर्याय होते. नांदेड दक्षिणच्याही लोकांची मागणी होती आणि लोहा कंधार तर माझा हक्काचा म्हणा, मला ज्यांनी वाढवलं तो मतदारसंघ आहे. त्यानंतर दुर्दैवानं वसंतरावजी चव्हाण यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांचं दुःखद निधन झाल्याच्या नंतर समीकरण बदलले. खरं तर अशी दुर्दैवी घटना घडली नसती तर हा काही विषय निर्माण झाला नसता. मी दोन लोकसभेच्या निवडणुका लढवल्यामुळं ती जागा रिकामी झाल्यामुळं लागणारी पोटनिवडणूक लागणारच आहे. त्याच्यामुळे चर्चेला एक वेगळं उदाहरण आलं. माझ्यासमोर पर्याय, मला असं कोणासारखं या पक्षात जातो, तिकडं जातो, इकडं जातो, याला भेटतो, त्याला भेटतो, सकाळी एकाला, दुपारी एकाला, संध्याकाळी एकाला, काही गरज नाही मला. माझ्यासमोर तर मी कुठेही गेलो तर तिकीट सोबतच आहे. भारतीय जनता पक्षाने मला श्रेष्ठी लोकसभा का विधानसभा हा पर्याय विचारते. मी अतिशय नम्रपणानं लोहा कंधार विधानसभेची निवडणूक लढवणारच हे स्पष्ट सांगितलेलं आहे. माझ्या सर्व चाहत्यांना, मला सर्व आशीर्वाद देणाऱ्यांना, माझ्या सोबत राहणाऱ्यांना तुमच्या माध्यमातून मी एवढंच सांगणार आहे, तर्क वितर्क काढू नका, मनामध्ये शंका आणू नका. लोहा कंधार विधानसभा निवडणूक मी लढवणार आहेच आणि ती जिंकणार आहे. त्याच्यामध्ये शंका करण्याची कोणी आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. अनेकांना असं वाटतंय की बा लोकसभेच्या निवडणुका लढवल्या, लोकसभेला कॅन्डिडेट कोण आहे, मग तो पक्ष ठरवेल, तो आपला अधिकार नाही. एवढा मोठा विशाल पक्ष आहे, त्यांच्याकडे अनेक लोक असतील.
पण आपण आपली भूमिका आणि आपली चॉईस पक्षाला कळवलेली.
पक्षश्रेष्ठीने जर आदेश दिला तर नांदेडची पोटनिवडणूक लढवा म्हणल्यास तुमची भूमिका काय राहणार आहे?
शेवटी पक्षाच्या पुढे जाता येणार नाही, पण पक्षश्रेष्ठी देखील कुठल्याही कार्यकर्त्याच्या मनाच्या विरोधात आदेश देत नाही. मागच्या वेळेस एखादा बलाढ्य ताकदीला पाडायचं होतं म्हणून मला त्यांचा आग्रह होता. ज्या ताकदीला मी पाडलं तीच ताकद आज भाजपमध्ये आलेली आहे. त्याच्यामुळे पक्षाकडे अनेक उमेदवार आहेत.
मतदारांमध्ये चर्चा चालू आहे की बहीण भावाचा वाद मिटलेला आहे आणि प्रताप पाटील चिखलीकर हे दक्षिण मतदारसंघातून निवड नांदेड दक्षिण मधून लढवणार आहेत आणि इथूनच आशाताई शिंदे या निवडणूक लढवणार आहेत. अशा पद्धतीच्या जोरदार चर्चा चालू आहे. काय तुमची?
माझा आणि त्यांचा वाद मागे नव्हता, आजही नाही, उद्याही नाही. मी भारतीय जनता पक्षात काम करतो. भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून लोहा कंधार विधानसभेत निवडणूक लढवणार आहे. ज्याला कोणाला इथे निवडणूक लढवायची आहे, लोकशाही, लोकशाहीमध्ये कोणी निवडणूक लढू शकते असं काही कोणाला बंधन नाही. त्याच्यामुळे माझ्याबद्दल मी इकडे जाणार आहे, मी तिकडे जाणार आहे, माझं कोणाचं तरी भांडण होतं, माझं कोणाचंही भांडण नाही. राजकीय मतभेद हे सगळे सोबत असतात. अशोकराव चव्हाणांचे माझे अनेक काळ मतभेद होते, त्यांना भारतीय जनता पक्ष द्यावं लागलं, मतभेद तो संपले. त्याच्यामुळे माझं वैयक्तिक कोणासोबत भांडण नाहीये. मी एक कार्यकर्ता आहे. लोहा कंधार विधानसभेतूनच निवडणूक लढणार आहे.
आम्ही असं ऐकलं सर की तुम्ही दुसऱ्या लॉटमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ अविनाश घाटे, तुम्ही आणि अजून एक आमदार काँग्रेसमध्ये जाणार आणि मोहन हंबर्डे जागी तुम्हाला तिकीट देणार का सर?
आता बघा, चर्चा एखादा कार्यकर्ता लोकांमध्ये असेल तर कुठल्याही पक्षाला असं वाटतं की तो कार्यकर्ता आपल्याकडे आला तर आपल्या पक्षाला बळकटी मिळेल, हा कार्यकर्ता त्या पक्षात गेला तर आता पक्ष एवढे जास्त झाले, पक्षांतराचं वारं सुरू झालं आणि आमच्यासाठी पक्षांतर नवीन नाही. मी जर कुठल्याही पक्षात गेलो तर स्वगृही जाईल.
तुम्ही मतदारसंघ महायुतीमध्ये भाजपला सुटेल अशी अपेक्षा आहे.
कुठला?
लोहा कंधार मतदार.
लोहा कंधार मतदारसंघ भारतीय जनता पक्षालाच सुटणार, प्रताप पाटील चिखलीकरच उमेदवार राहणार.
अजित पवारांनी या मतदारसंघावर दावा केला अशी चर्चा चालू आहे.
दावा करणं हे नेत्यांचं काम आहे. शेवटी महायुतीचे नेते बसतील आणि ठरवतील. त्याच्यामुळे मी त्यांच्या वादात पडण्यापेक्षा मी माझ्या कामात काम पडणार.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये बहीण भावाचा सामना पाहायला मिळेल.
तो त्यांचा प्रश्न आहे. मी अपक्ष लढणार नाही.
आता तुमच्या बहीण थोडा तरी काय म्हणाले की महाविकास आघाडी तिकीट माझंच पक्क आहे आणि मी इथं निवडणूक लढणार.
तो विषय त्यांचा आहे.
साहेब, वृत्तपत्रामध्ये असे एक छापून आले की माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण व प्रताप पाटील यांचं दिलजमाई परवा गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून झाले होते. परंतु पदाधिकाऱ्यांची निवड होत असताना कुठेतरी तुमच्या कार्यकर्त्यांना दौडून त्यांनी आपल्या मर्जीतल्या कार्यकर्त्यांना निवड करत आहे, त्यामुळे अजून तुमच्या दोघात काहीतरी दुरावा निर्माण झाला असेल चर्चा चालू.
असं आहे, भारतीय जनता पक्षामध्ये अगोदर ज्या निवडी झाल्या त्यात बऱ्याच अंशी माझ्या शिफारसीनं निवडणुका झालेल्या आहेत. अशोकराव चव्हाण हे आत्ता भारतीय जनता पक्षात आले, त्यांच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्याला कुठंतरी संधी मिळाली पाहिजे ही त्यांची भूमिका होती, म्हणून पक्षाने त्यांना आता दिले. आता नवीन एखादा कार्यकर्ता असेल, मजबूत असेल आणि कोणाच्या सोबत आले असेल तर पक्ष त्याचा कुठलाही पक्ष असेल तो सन्मान करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे कार्यकर्त्याच्या नियुक्तीमुळे दुरावा निर्माण व्हायचा काही विषय नाही ना. आणि ज्या कार्यकर्त्याला नियुक्त्या दिल्या ते भाजपचं काम करणार आहे.
तर लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाज भाजपवर नाराज होता आणि त्याचा फटकाही तुम्हाला बसलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचं आजच उपोषण त्यांनी मागे घेतलेलं आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला या मराठा आरक्षणाचा तुमच्या भाजप पक्षावर काही परिणाम होईल असं मला वाटतं?
असं आहे, प्रत्येकाचे समीकरण वेगवेगळे आहेत, प्रत्येक मतदारसंघामध्ये समीकरण वेगवेगळं आहे. मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा फटका बसला ही काही नाकारण्यासारखी गोष्ट नाही. आज पूर्णतः मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे. मला जो काही फटका बसला त्याचा थोडाफार बसला असला तरी अंतर्गत वादाचा फटका जास्त बसला, त्याच्यामुळे माझा पराभव झाला. आज मनोज जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलं, पण मी पूर्णतः त्यांनी उपोषण मागे घेतानाच विवेचन किंवा त्यांनी जे काही संभाषण केलं ते ऐकलं नाही, त्याच्यामुळं त्याच्यावर मी प्रतिक्रिया देणं उचित होणार.
जो मतदार तुमच्यावर मधल्या काळामध्ये नाराज होता, पण लाडक्या बहिणीचा कुठेतरी प्रभाव दिसत आहे, त्याचा फायदा नेमका होईल असं वाटतं का विधानसभा निवडणुकीत?
माझ्यावर नाराज कुठलाच मतदार नव्हता असं मला वाटतं. आता पक्षाची भूमिका थोडीफार असते आणि लाडक्या बहिणीचा फायदा आपण बघितलं, मध्य प्रदेशमध्ये पैकीच्या पैकी लोकसभेच्या जागा आहे.
नाही, भाजप.
मध्य प्रदेशमध्ये तिसऱ्यांदा सरकार आलं. आज जवळपास 1 कोटी 20 लाख लाडक्या बहिणीला जर एवढा पैसा मिळत असेल तर त्याचं परिवर्तन हे आपोआप होते. आणि शक्यतो आपली संस्कृती आहे की आपली जी आई बहीण आहे अशा गोष्टी विसरत नाही. त्यांचे 2 हप्ते पडले, उद्याच्या 29 तारखेला तिसरा हप्ता पडतोय. जी काही मंडळी ही योजना बंद होईल असं सांगत होती, आता पण तो विषय बंद झाला.
साहेब, आपण जिल्ह्याचे माजी खासदार आहात, मुखेड विधानसभेचे आमदार, विद्यमान आमदार तुषारभाऊ राठोडनी पक्षासोबत तुमच्यासोबत तुमच्या हे केलेले, म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये थोडंसं तुम्हाला सहकार्य केले नसल्यामुळे त्या जागेवर आता तुमच्या तुमच्या शिफारशीनुसार बालाजी पाटील खतगावकर हे शिवसेनेकडून निवडणूक लढवण्याची तयार झालेले आहेत. आणि त्यांनी परवा एका मुलाखतीमध्ये सांगितले की मी त्या सर्वांच्या आशीर्वादाने मी इथं काम करतो.
असे तुषार राठोड भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा महायुतीच्या ज्याला अधिकृत उमेदवारी मिळाली त्याचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे. मी कोणावरही नाराज नाही आणि कोणावरही खुश नाही. माझ्याकडे बालाजीराव खतगावकर आले, मी त्यांचा यथोचित सन्मान केला आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला जर उमेदवारी मिळत असेल तर आमचा पाठिंबा आहे. त्याच्यामुळं गैर काहीच नाही ना. पक्षाने समजा आता माझ्याऐवजी दुसऱ्याला उमेदवारी दिली, काही पण करू शकतो पक्ष. त्याच्यामुळं पक्षाच्या विरोधामध्ये माझं काही काम राहणार नाही.
धन्यवाद.